चांगली व्हावी यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि जागं व्हावं.
एक मराठा, मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
लातूर जिल्ह्यातल्या निलंगा येथून मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे, तिसरा दिवस सुरू आहे आणि दादांच्या तब्येतीच्या काळजीपोटी निलंगा येथून हे
एक मराठा, एक मराठा,
असंख्य लोक या ठिकाणी आलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! भवानी जय! शिवाजी! पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. अरे दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आता शेकडो मराठा बांधव आंतरवली सराटीमध्ये दाखल होत आहेत आणि हे झाडं घेऊन हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत लातूर जिल्ह्यातून आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आहेत. दादांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. प्रत्येकाला दादांची काळजी या ठिकाणी वाटत आहे आणि काळजीपोटी हे सगळे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगळ्या भागातून या ठिकाणी हे नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि दादांना भेटण्यासाठी काळजीपोटी आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आमरण उपोषण, दादांनी अन्न पाणी घेतलेलं नाही आणि प्रत्येकाला काळजी वाटलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ठोस निर्णय येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला काळजी आहे दादांच्या प्रकृतीची, तब्येतीची. खरं म्हणजे पेरण्यांचे दिवस सुरू आहेत. दादांनी सांगितलेलं आहे तुम्ही पेरणी करा, मी समाजासाठी लढण्यासाठी कटिबद्ध आहे, मी खंबीर आहे, पण तरी देखील हे सगळे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत.
मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
बसून घ्या सगळे पुढे. दादा थोड्या वेळ बसा असं.
बस आता खाली बसून घ्या असं मागं.
काळजीपोटी या ठिकाणी सगळे नागरिक आलेले आहेत. आपण थोडंसं मागे संवाद साधण्याचा. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किमान 7-8 महिने झाले या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि याच्या पहिलं देखील आम्ही निलंगा तालुक्यावासी किमान 100 ते 125 नागरिक या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी निलंगा येथील सर्वच नागरिक आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे, परंतु या प्रशासनाला जाग येत नाही. परंतु या प्रशासनाला जाग आणायचं काम आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रातला किमान 6 ते 7 कोट मराठा आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी, जीव गेला तर 72 दादा तुम्ही फक्त लढा, आम्ही सोबत आहेत अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आमचे हृदयस्थान मराठ्याचं काळीज आमचे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आज आम्ही निलंगा येथून या ठिकाणी आलेलो आहोत. आमची एकच विनंती आहे दादांना की दादाच्या तब्येतीची काळजी घ्यावं, कारण दादा तुम्हाला तुमची आम्हाला ह्या महाराष्ट्रातल्या टोटल मराठा समाजाला तुमची अत्यंत गरज आहे आणि तुम्ही असाल तर आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्हाला तुमचा आत्मविश्वास आहे. आपण आतापर्यंत जे आंदोलन केलात त्या आंदोलनाच्या पुढे सरकारला प्रत्येक वेळी झुकावं लागले आणि आपलं हे आंदोलन शांततेत असल्यामुळं या सरकारचा देखील नाविलाज झालाय, कारण सरकारनं सुद्धा बघितलंय लोकसभेच्या माध्यमातून मराठा समाजाला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर मराठा समाज तुम्हाला कोणत्या थरापर्यंत नेऊन ठेवू शकतो हे देखील मराठा समाजानं आज या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
चालू झालं का?
मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका निभावली महाराष्ट्रामध्ये, परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना हे सरकार कुठेतरी बगल
तर मित्रांनो, या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलक आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सर, कुठून आहात?
निलंगा तालुका, लातूर जिल्हा.
द्यायचं काम करत आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील.
तर एवढ्या दूरून नेमकं तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, काय भूमिका आहे?
3 दिवस झाले दादांनी काही अन्न पाणी घेतले नाही, तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय.
आम्ही दादाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
तुम्हाला काय वाटतं, सगळे सोयऱ्याचा जो GR आहे तर तो सरकार आता पारित करेल का एवढं सगळं झालं?
हो दादांना मी एवढीच विनंती करतो की आपल्या तब्येतीची काळजी घ्या दादा, तुमची आम्हाला अत्यंत
केल्याशिवाय पर्याय नाही, करावंच लागेल.
आणि जर त्यांनी यावेळेस सुद्धा मराठा समाजाला मागच्या वेळेसारखी भूलथाप दिली तर तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
गरज आहे, या महाराष्ट्राला गरज आहे. आणि आज आम्हाला तुम्ही जसं उपोषणाला बसलाय म्हणताय तेव्हापासून
विधानसभेला काय करणार आहे आता?
त्या पलीकडचं बोलायचं म्हणजे यानंतर यावेळेस लोकसभेला जे दिसतंय ते विधानसभेला ह्याच्यापेक्षा जास्त दिसल.
आम्हाला कधी एकदा यावं आणि दादाला भेटावं असं आम्हाला वाटत होतं. कारण आमच्या निलंगा तालुक्यामध्ये दादांनी किमान 3 वेळेस येऊन भेट देऊन तिथल्या मराठा समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे.
बीजेपी महाराष्ट्रामधून हद्दपार होईल, हद्दपार, हद्दपार म्हणजे हद्दपार.
म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांना त्यांच्या तब्येतीला ईश्वरानं बळ द्यावं आणि हा
तुम्हाला काय वाटतंय, वाशीच्या गुलालाचा अपमान जो आहे तर तो आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलाय?
100% आहे,
उभा टाकलेला लढा याला यशस्वीपणे या ठिकाणी पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांनी केलेलं आहे. कसं आहे, जाती द्वेष याबद्दल कुणी आपोआप असं देऊ नये.
बोला.
त्याबद्दल कसं आहे, आरक्षण म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज किती आहे?
आज या ठिकाणी 3 दिवस झालं दादा उपोषण करतायत, प्रत्येकाला काळजी आहे.
जवळजवळ 32-33% आहे. त्यांना कमीत कमी 12 ते 13.
तुम्ही कुठून आलात, किती लोक आलात, काय काळजी आहे? आता पेरण्या सुरू आहेत तरी देखील तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेला आहात.
आम्ही निलंगा लातूर जिल्ह्यावरनं या ठिकाणी आलेलो आहोत. आपण म्हणल्यासारखं जरी कामाचे दिवस असले तरी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलाने जे उपोषण चालू केलेलं आहे, आज तिसरा दिवस आहे. कुठेतरी त्यांच्या काळजीपोटी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांची तब्येत अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्राला आणि जे काही राजकारणी या आरक्षणाच्या विषयावर लक्ष देत नव्हते त्यांना लक्ष देण्यासाठी दादांनी भाग पाडलेला आहे. आणि आत्ताच झालेल्या लोकसभेच्या माध्यमातून कुणाचा म्हणजे कसा वेळ आली, कुणावर कशी आली आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये देखील मराठा समाजाची जी महत्त्वाची मागणी आहे त्या मागणीचा सरकारने विचार करावा. त्यासोबतच दादाची तब्येत, दादांनी कमीत कमी पाणी तरी घ्यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि दादाकडनं बघून आम्हाला अतिशय या ठिकाणी वाईट वाटतंय की त्यांची तब्येत ज्या पद्धतीनं खराब झाली आहे त्या पद्धतीनं सरकार कुठंतरी अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाही. लक्ष द्यावं अशी आम्ही सरकारला विनंती करतो आणि दादांनी देखील त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावं, कमीत कमी पाणी घ्यावं.
समाज कशा पद्धतीने ताकदीने उभा राहणार या संकटाच्या काळात?
आणि समाज संपूर्ण ताकदीनं दादाच्या पाठीमागं उभं राहणार आहे. आपण पाहिलं असेल निव्वळ मराठा समाजच नाही तर इतरही समाज दादांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहणार आहे, कारण दादाचं आंदोलन हे अतिशय प्रामाणिकपणे समाजाला न्याय देण्यासाठी आंदोलन चालू आहे. म्हणून मराठा समाजासोबतच इतरही समाज दादांच्या सोबत आहे.
आपण बघत आहोत या ठिकाणी लोक आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत दादांना साथ देण्यासाठी. प्रत्येकाच्या डोळ्यात त्या ठिकाणी पाणी आहे, प्रत्येकाला काळजी वाटत आहे दादाची आणि दादांचा या ठिकाणी साथ देण्यासाठी वयोवृद्ध मंडळी, खरं म्हणजे पेरण्याचे दिवस सुरू आहेत तरी देखील तुम्ही आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेला आहात. काय काळजीचं वातावरण आहे?
काळजी अशी आहे की मराठा समाज झगडतोय आणि सरकार जाग होत नाही. मनोजदादांनी स्वतःची काळजी घ्यावा आणि मराठा समाज दादाच्या पाठीमागं फुल आहे.
दादांना विनंती करणार आहात का पाणी घेण्यासाठी?
हा.
सरकारकडे काय मागणी?
सरकार करा आरक्षण मराठा.
दादांची प्रकृती लवकर चांगली व्हावी यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
लवकरात लवकर आरक्षण द्यावा आणि जागा व्हावं.
नक्कीच आपण पाहतो या ठिकाणी आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित आलेले आहेत. आंतरवाली सराटीमध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला काळजी दिसत आहे आणि आताच या ठिकाणी लातूरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आलेले आहेत आणि दादांच्या प्रकृतीची या ठिकाणी विचारपूस करताना आपल्याला दिसत आहेत. सगळे मान्यवर एका या ठिकाणी आहेत आणि सगळा सकल मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताना आपल्याला दिसत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आलेले आहेत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती काळजी आहे. वेगळ्या भागातून आणि वेगळ्या परिसरातून या ठिकाणी नागरिक आलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.